नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासुर असेल, त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा दिवाने असेल, वेगाचा शेवट सर्जा असेल, यांच्याबद्दलचे अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. ती म्हणजे बकासुर, तेजा, वेगा शेवट सर्जा यांचं आगामी नियोजन कोणत्या मैदानात असणार आहे, त्यांचे पैरे कोण असतील, याचा देखील आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रथमतः आपण तेजाबद्दलचे अपडेट सांगणार आहे. तेजा कोणत्या मैदानात पाळणार आहे? काल जे कदमवाडीचं मैदान झालं त्या मैदानामध्ये आपल्याला तेजा काय पाळताना पाहायला मिळाला नाही, कारण की तेजाला इंजुरी आहे. तेजा आजारी असल्यामुळे तेजाला मैदानात काढलं नव्हतं. तर तेजा कोणत्या मैदानात पळेल? तर मित्रांनो, तेजा अजून तरी 8 ते 10 दिवस मैदानात दिसणार नाही, कारण की तेजाला जखम असल्यामुळे तेजा मैदानात दिसणार नाही. पण दिवाने 100% मैदानात आगामी पळताना पाहायला मिळेल. तर दिवाने नक्की कोणत्या मैदानात पळेल? तर मित्रांनो, काल चतुर्थ क्रमांकाचा मानकरी दिवाने आणि लखन ठरलेले आहेत आणि आता दिवाने आपल्याला 5 तारखेला मौजे शितोळेनगर निमसोड या मैदानात आपल्याला दिवाण्या 100% पळताना पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जा देखील मित्रांनो काल सेमीला पराभव झाला गाडी पब्लिकने लागल्यामुळे. त्यामुळे सर्जा देखील आपल्याला 5 तारखेलाच निमसोड फाटीवर आपल्याला पळताना पाहायला मिळेल सर्जा. आणि माझ्या माहितीनुसार आपल्याला 5 तारखेला सर्जा आणि दिवाने ही जोडी पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर बघूया ही जोडी जर पळाली तर कसं स्पीड लागतंय. आता राहिला प्रश्न आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर. आता बकासुर देखील मित्रांनो खूप दिवसाच्या गॅपवरच बकासुर मैदानात उतरत आहे आणि चांगलं स्पीड लावत आहे. काल देखील जरा सेमीला आट्याने तटीच्या लढतीत निकाल हातातून गेला, पण नक्कीच बकासुर लगेच कमबॅक करतो हे अखंड महाराष्ट्राला माहीत आहे. तर आता बकासूरचं आगामी नियोजन कसे असेल? तर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचं आगामी नियोजन असणार आहे मायक्का देवीनिमित्त, यात्रेनिमित्त एक जुना आणि पारंपरिक मैदान मौजे शितोळेनगर निमसोड तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य दिव्य असं मौजे 5 तारखेला एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे. आणि याच मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आपल्याला पाळताना 100% पाळताना पाहायला मिळणार आहे. या मैदानात प्रथम क्रमांक 1 लाख आहे, द्वितीय 71 आहे, तृतीय 51 आहे, चतुर्थ 31 आहे, पंचम 21, सहावं 21, सातवं 15 आणि आठवं 11,000 रुपये अशा मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. आणि या मैदानामध्ये क्वार्टर फायनल देखील मित्रांनो आहे. क्वार्टर फायनलला देखील चांगली बक्षीस आहे. प्रथम क्रमांक 21, द्वितीय 15, तृतीय 11, चतुर्थ 10, पाचवं 9 8, पाचवं 9 4, चौथं 7, सहावं 5 आणि सातवं 3000 रुपये अशी या मैदानाची बक्षीस रचना आहे. आणि या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आपल्याला 100% नव्या पायऱ्यात पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे नवीन चेहरे उजाडत आणण्यासाठी बकासूरचं नाव प्रथम क्रमांकावर येत असतं, त्यामुळे आपल्याला 5 तारखेला देखील नवीनच पायरा पाहायला मिळेल. तर मित्रांनो, सर्वांना आतुरता लागलेली आहे चिमण्या आणि बकासूर एकत्र येण्याची. तर मित्रांनो, सर्वांचं मनातली जोडी आपल्याला 5 तारखेला एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. तर बघूया बकासूर आणि चिमण्या ही जोडी आपल्याला 5 तारखेला पळताना पाहायला मिळते का. या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर असणार आहे आणि हे मैदान निमसोड फाटीवर संपन्न होणार आहे मित्रांनो. तर या सर्व नंदींना आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.